दिसेल तुम्हाला, कारण रात्रीची वेळ आहे. तर I think प्रायोरिटीने त्यांनी हेच केलं होतं की हां, रात्रीची वेळ आहे तर झगमगाट दिसला पाहिजे आणि फुलांची आरास किंवा फुलांचं ते decoration. Hey everyone, welcome back to my channel. तर आज आहे दिपोत्सव आणि उद्या आहे शिवाजी महाराजांची जयंती. तर शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. आणि मला असं वाटतं ना की आपण दिवाळी इतकं जल्लोषामध्ये किंवा उत्साहामध्ये जर साजरं काही करत असू तर ते फक्त जयंती असते. पूर्ण वर्षामध्ये हीच एक वेळ असते की रस्त्यांवरती पूर्ण भगवं भगवं दिसतं आपल्याला, किंवा मग झेंडे असतील, कपडे असतील लोकांचे, फेटे वगैरे सगळं कसं भारी भारी वाटतं. आणि आज दिपोत्सव आहे, उद्या जयंती आहे, तर आज रात्री दिपोत्सव होतो, दरवर्षीच होतो. सो आज आपण बघणार आहोत की इथे नेमकं काय काय होतं. तर आम्ही आलो आहे आणि साडेपाच वाजले असतील. आता उशिरापर्यंत हे सगळा कार्यक्रम सुरू होतो. आपण निघणार आहोत एक साडेआठ नऊपर्यंत निघू इथून, पण त्याआधी इथे काय काय होतं आपण पाहूया. साडेपाच वाजता इथे आलो आहे आणि तेव्हा इथे सजावट व्यवस्थित भा बाजूने झेंडे वगैरे लावलेले होते. आणि I think हे झेंडे आज बदललेत, कारण जे रेग्युलर असतात ते बऱ्यापैकी असं नाही का आता डेली असतात, तर थोडेसे मळके किंवा असं असं दिसतं की यार धुळीने, कारण मेन रोडवरती आहे आणि आज ते चेंज केलेत. त्यानंतर मध्ये फुलांची हे डेकोरेशन वगैरे, तर वरतून ही डेकोरेशन आधी कंप्लीट होणार आणि त्यानंतर आजूबाजूला पण डेकोरेशन करणार आहेत. त्यानंतर अजून इथे दिव्यांची आरास. आता बघा दिपोत्सव आहे तर भरपूर दिवे लावण्यात येणार आणि ते जे कोणी आजूबाजूचे असतील किंवा ज्यांना इच्छा असेल असे सगळे, ज्यांना ज्यांना इच्छा असेल इन शॉर्ट, ते दिवे घेऊन येतात, तेल घेऊन येतात, वाती घेऊन येतात आणि आपापल्या परीने जे योगदान आहे ते देण्याचा प्रयत्न करतात. खरं तर आम्ही फर्स्ट टाईम आलो आहे आणि हे सगळं मला पहिल्यांदाच कळलं. मी एक विचारलं ताईंना की कुणीही आणू शकतं का, तर त्या बोलल्या हा आणू शकतं आणि होपफुली आपण पुढच्या वर्षी हे सगळं घेऊन येणार आहोत. आणि इथे डेकोरेशन बऱ्यापैकी झाले, हे कंप्लीट नाही झाले. उद्या जेव्हा तुम्ही पाहाल उद्याच्या व्लॉगमध्ये तर तुम्हाला हे डेकोरेशन अजून छान झालेलं दिसून येईल. इथे फक्त पूर्ण लाईटिंग वगैरे दिस दिसेल तुम्हाला, कारण रात्रीची वेळ आहे. तर I think प्रायोरिटीने त्यांनी हेच केलं होतं की हां, रात्रीची वेळ आहे तर झगमगाट दिसला पाहिजे आणि फुलांची आरास किंवा फुलांचं ते डेकोरेशन आहे वरतून खालीपर्यंत पुतळ्यापासून, तर ते सगळं उद्या छान कंप्लीट होईल. आता या ठिकाणी बघा सगळे आता ही लोकमत किंवा मग वेगवेगळे जे न्यूजपेपर्स असतात त्यांचे लोक सॉरी पत्रकार जे आहेत, फोटोग्राफर्स वगैरे, ते सगळे फोटो घेत होते आणि त्यामुळे इथे सगळी पोज देणं सुरू होतं. नाहीतर हे सगळं आधीच करून झालं आहे. आणि बेसिकली ज्या मुली आहेत कॉलेज गोईंग वगैरे, त्यांनी I think सत्तर टक्के भाग तर त्यांनीच कंप्लीट केला होता दिव्यांचा आणि बाकीच्यांनी थोडाफार हातभार लावला होता आजूबाजूला दिवे लावण्यासाठी. आणि मी पण थोडेफार लावले होते, जास्त नाही, कारण ओळख अशी कोणाशीच नव्हती आणि माझं असं आहे ना की इंट्रोवर्ट आहे, जोपर्यंत खूप छान ओळख होत नाही तोपर्यंत नाही जमत नाही बोलायला. सो त्यामुळे मी थोडंफार केलं, जास्त काही नाही. नेक्स्ट इयर जेव्हा आपण घेऊन येऊ खूप साऱ्या गोष्टी, त्यावेळी आपण छान करू. आणि मला असं वाटतं तो भाग तेवढा मी शूट करेल नक्कीच. सो या ठिकाणी आरती वगैरे झाली आहे, सगळं छान पार पडलं आहे आणि आत्ता आपण निघतोय घरी जायला, कारण उशीर पण खूप झाला आहे. साडी घातल्यावरती फोटोज किंवा व्हिडिओज काढण्याची खूप हौस असते, पण आज खूप गडबडीत निघाले मी आणि इथे पण काही जमलं नाही, घरी गेल्यावर पण काही जमलं नाही. तर थोड्याफार क्लिप्स काढलेल्या आहेत, तर तेवढ्या पहा. बाकी उद्याचा व्लॉग तर येणारच आहे, ह्याच टाईमला तुम्ही तोही चेकआउट करू शकता. थोडासा व्लॉग लेट येईल, त्याबद्दल खरंच सॉरी, पण उद्याचा व्लॉग खरंच छान असेल. Thank you for watching. उद्या परत ह्याच वेळेला भेटूया परत एकदा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, see you again, take care.